नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. दहावी गणित भाग 1 परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न ही सिरीज चालू आहे आणि त्या सिरीज मधली ही 17वी व्हिडिओ आहे. 17व्या व्हिडिओमध्ये आपण अंकगणिती श्रेढी या प्रकरणातल्या एका महत्वाच्या संकल्पनेवरती चर्चा करणार आहोत. तर Sn ची किंमत काढा. मित्रांनो, Sn चं जे सूत्र आहे या सूत्राचा वापर करून आपल्याला गणित सोडवता आली पाहिजे, कारण या सूत्राचा वापर बऱ्याचदा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या गणितांमध्ये आपल्याला बघायला मिळतो. आणि अंकगणिती श्रेढी या प्रकरणामध्ये दोन सूत्र खूप महत्वाचे आहे, एक आहे TN चं आणि एक आहे Sn चं. तर या Sn च्या सूत्रावर आधारित काही गणितांवरती आज आपण चर्चा करूयात. व्हिडिओ अतिशय महत्वाचे आहे, तर जाऊयात पटकन पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. ओके, तर ही सिरीज खूप महत्वाची आहे, फक्त इम्पॉर्टंट प्रश्नांवरच आपण या सिरीजमध्ये चर्चा करतोय. बघा, इथं आपल्याला एक दोन गणित आपल्याला बघायचे, हे एक गणित आहे आणि हे एक गणित आहे. तर याच्यामध्ये बघा, पहिला जे गणित तुम्हाला दिसतंय इथं काय दिलंय, ए बरोबर 5 आणि डी बरोबर 4 दिले, तर S10 ची किंमत काढा. इथं S10 म्हणजे Sn चं सूत्र माहिती पाहिजे, n छेद 2 कंसात 2a अधिक n वजा 1 गुणिले d, हे सूत्र तुम्हाला पाठ पाहिजे, हे सूत्र खूप महत्वाचं आहे. आता एक लक्षात घ्या, इथं Sn चं सूत्र म्हणजे काय, S10 काढा म्हणजे काय, पहिल्या 10 पदांची बेरीज, म्हणजे पहिली जी 10 पदं असतील त्या 10 पदांची बेरीज. S5 विचारलं असतं तर पहिल्या 5 पदांची बेरीज, म्हणजे ठराविक पदांची बेरीज जर तुम्हाला विचारली असेल तर हे सूत्र आपण या ठिकाणी वापरू शकतो. बेरीज जर शब्द आला एखाद्या सूत्रात, एखाद्या गणितात, तर हे सूत्र आपल्याला वापरायचं. इथे ए बरोबर 5 आहे आणि डी बरोबर मला 4 दिले, तर S10 काढा. मग S10 जर मला काढायचं असेल तर मी Sn चं सूत्र वापरणार. Sn चं सूत्र लिहा, n छेद 2 कंसामध्ये 2a अधिक n वजा 1 गुणिले d, हा कंस पूर्ण आणि दुसरा पण पूर्ण. आता Sn च्या ऐवजी मी S10 लिहायचं आहे, मला Sn च्या ऐवजी मी काय लिहितो, S10, बाकी विषय संपला. n च्या जागेवर 10 लिहा, भागिले 2 आपल्या जागेवर आणि कंसात 2 गुणिले a, a ची किंमत 5 आहे, मग 2 गुणिले a च्या जागेवर 5 लिहू, अधिक जसाच्या तसा n वजा 1, n ची किंमत 10 आहे, S10 काढायचं आहे म्हणून 10 वजा 1 गुणिले d, d ची किंमत किती, साधारण फरक या ठिकाणी 4 दिले आपल्याला. ओके, आता बघा 2ने 10ला भाग लावा, बे एक बे, बे पंचे 10, म्हणजे इथं आलं 5. गुणाकार भागाकार व्यवस्थित आला पाहिजे. त्याच्यानंतर कंस लिहा आणि 5 दुने 10 लिहा, अधिक 10तून 1 गेला 9 लिहा आणि गुणिले बाबा हे 4. ओके, आता 5 आपल्या जाग्यावरती, कंसात 10 आपल्या जागेवर, अधिक 9 चौक 36.
झालं. 5 गुणिले 10 अधिक 36 झाले 46 आणि 5 गुणिले 46 तुम्ही केलं तर तुमच्याकडे उत्तर येतं 230. म्हणजे S10 म्हणजे पहिल्या 10 पदांची बेरीज आली 230. हे सूत्र खूप महत्वाचं आहे, फक्त सूत्राचा वापर करायचा आहे आणि हे गणित सोडवायचंय. मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्ही जर नीट बघितलं तर इथे काय होतं माहितीये का, या प्रकारच्या गणितांमध्ये इथं ए आणि डी यांच्या किमती बदलतील, पण S10 काढायला सांगतील, S12 काढायला सांगतील, ए आणि डी च्या किमती बदलू शकतात. S10च्या ऐवजी S12 काढायला सांगतील, S13 काढायला सांगतील, S14 15 काहीही काढायला सांगितलं जाऊ शकतं. फक्त हे सूत्र लिहायचंय, सूत्रामध्ये किमती टाकायच्या, आला विषय संपला. असा जरी प्रश्न आला असता ए बरोबर 5, डी बरोबर 4 आणि पहिल्या 10 पदांची बेरीज काढा, पहिल्या 10 पदांची बेरीज काढा, पदांची बेरीज काढा, असा जर प्रश्न आला असता तरी उत्तर सेमच आलं असतं. पहिल्या 10 पदांची बेरीज काढायचे म्हणजे S10 काढायचे, आणि जर 10वे पद म्हटलं असतं तर T10 काढलं असतं. इथं पहिल्या 10 पदांची बेरीज, ज्यावेळेस बेरीज शब्द येतो त्यावेळेस आपल्याला इथं SN चं सूत्र वापरावं लागतं, हे लक्षात घ्या. SN चं सूत्र कधी वापरायचं हा एक खूप मोठा प्रश्न असतो मुलांसमोर. SN च्या ऐवजी कधी कधी TN चं सूत्र वापरतात, TN च्या जागेवर SN चं वापरतात, तसं तशी गडबड करू नका. पहिल्या 10 पदांची बेरीज शब्द जिथे येतो, बेरीज, पहिल्या 10 पदांची बेरीज, पहिल्या 20 पदांची बेरीज, अशा प्रकारचा जर बेरीज शब्द जिथे येईल तिथं शक्यतो हे सूत्र वापरायचं, म्हणजे हेच सूत्र वापरायचं असतं. ठीक आहे, तर मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट हवा असेल तर घेऊ शकता. आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. बघा मित्रांनो, पुढचा एक प्रश्न सेम असाच आहे, फक्त इथे शब्दामध्ये बघा, हा इथे आलाय बघा. इथे मला काय दिलंय, एका अंकगणिती श्रेणीसाठी पहिले पद म्हणजे ए बरोबर 6 आहे आणि साधारण फरक म्हणजे डी बरोबर मला 3 दिलाय, तर पहिल्या 10 पदांची बेरीज, इथं काय विचारले, पहिल्या 10 पदांची बेरीज, इथं डी बरोबर माझ्याकडे 3 आहे, तर पहिल्या 10 पदांची बेरीज मला S10 काढायचंय, इथे पण S10 काढायचं, S12 विचारलं असतं तर S12 काढलं असतं. सूत्र आपलं तेच आहे, SN बरोबर N भागिले 2 कंसामध्ये 2a अधिक n वजा 1 गुणिले डी, हे सूत्र लिहायचं, सूत्राला कंस केला मस्त. आता एक किमती टाकू, SN, SN च्या ऐवजी S10 लिहून टाका, n च्या जागेवरती 10 लिहा, भागिले 2 आपल्या जागेवर, कंसात 2 गुणिले 1, a ची किंमत 6 आहे, अधिक n आपल्या जागेवर, कारण n ची किंमत 10 आहे, n च्या जागेवर 10 लिहा कारण S10 काढतोय, वजा 1 गुणिले d ची जी किंमत आहे ती आपल्याला दिलेली आहे 3. झालं. आता बे के बे, बे पंचे 10, कंसामध्ये बे सक 12 झालं, अधिक 10तून 1 गेला 9 गुणिले आपले 3. आता इथं 5 आपल्या जागेवर, कंसामध्ये 12 आपल्या जागेवर, अधिक 9 त्रिक 27. ओके, आता बघा 5 गुणिले 27 आणि 12 झाले 39. आता 39 गुणिले 5 करा, हा गुणाकार करा, गुणाकार करता आला पाहिजे. 39 गुणिले 5 बघा, 5 नवे 45 चे 5 हातचे आले 4, 5 त्रिक 15, 15 आणि 4 किती 16, 17, 18, 19, 195 आलं उत्तर. तर S10 बरोबर इथं किती आलं बाबा 195, S10 बरोबर 195. अशा प्रकारे मित्रांनो आपण हे गणित सोडू शकतो. ठीक आहे, मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकताय. ओके, तर बघा मित्रांनो आता हे गणित मी सोडवलं. आता तुम्हाला काय करायचंय, एक तुम्हाला गणित सोडवायला देतो. ए बरोबर जर का 4 असेल आणि डी बरोबर का 2 असेल तर S12 काढा. तुम्ही काय करा, S12 काढा. तर S12 काढून जे काही उत्तर येईल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. उत्तर काढा आणि ते कमेंट बॉक्समध्ये टाका. ठीक आहे, ए बरोबर 4, डी बरोबर 2, तर S12 काढा. हेच सूत्र वापरायचंय, या सूत्राचा वापर करून आपल्याला सोडवायचं, एकदम सोपं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या या चर्चेमध्ये इथं थांबू, पण थांबण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट सांगतो. जे विद्यार्थी नवीन आहेत किंवा अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नाही केला ते तर करतीलच चॅनल सबस्क्राईब, काही वाद नाही, कारण व्हिडिओ नक्कीच आवडले असेल तुम्हाला. तर बघा एक इम्पॉर्टंट गोष्ट, ज्यांना गणित विषय अवघड जातोय, गणित भाग 1 आणि 2, तर त्यांच्यासाठी आपण आपल्या ॲपवर एक स्पेशल कोर्स बनवलाय. आपल्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या आपल्या ॲपवर आपण गणित भाग 1 आणि 2च्या इम्पॉर्टंट गणितांवर कोर्स बनवलाय. या गणितांमध्ये काय आहे मित्रांनो, बघा प्रत्येक प्रकरणाच्या 3 ते 4 व्हिडिओज आहेत या कोर्समध्ये. आणि या व्हिडिओमध्ये काय केलंय की सगळ्यात महत्त्वाचे जे काही गुणधर्म आहे, संकल्पना आहे, सूत्र आहे, यावर चर्चा केली. त्याचबरोबर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्त्वाच्या गणितांवर या कोर्समध्ये चर्चा झालेली आहे. तसंच या कोर्समध्ये मी आठवड्यातून जवळपास 3 दिवस लाईव्ह येत असतो, लाईव्ह लेक्चर होतात. आणि या कोर्समध्ये सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका, इम्पॉर्टंट सूत्रांच्या PDF, महत्त्वाच्या नोट्स तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे या कोर्सचा खूप सारा फायदा होईल. तुम्ही प्ले स्टोअरला जा, Creative Math Marathi हे आपलं ॲप डाउनलोड करा किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी ॲपची लिंक तुमच्यासोबत दिलेली आहे. आणि आपला हा जो कोर्स आहे तो परचेस करा. तर हा कोर्स किती रुपयाला आहे? फक्त 49 रुपयामध्ये मित्रांनो तुम्ही हा कोर्स परचेस करू शकताय. मोबाईलची किंमत मोबाईलचा रिचार्ज 49 रुपयामध्ये नाही मिळत, पण हा कोर्स तुम्ही 49 रुपयामध्ये परचेस करू शकताय आणि गणित भाग 1 आणि 2चा खूप सारा अभ्यास तुम्ही करू शकताय. तर तुम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन आपला ॲप जे आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एक नवीन संकल्पना जी आहे त्यावरती आपण चर्चा करू आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.